नमस्कार, पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत आहे. परीक्षा जवळ आलेली आहे. BCom third इयरच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. मी प्राध्यापक दीपक चव्हाण पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. होय, 100 रुपयात क्लास करू शकता कॉस्ट अकाउंटिंगचा. ज्या विद्यार्थ्यांना अजून काही अडचण असेल कॉस्ट अकाउंटिंगमध्ये, BCom part 3च्या सेमिस्टर 5मधील संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठामध्ये शिकणारे विद्यार्थी, या सर्वांसाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे. त्यांना जर हा क्लास जॉईन करायचा असेल तर त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, ती डाउनलोड करा किंवा माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे तिथं, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता. त्यासोबत जर तुम्ही प्ले स्टोअरला गेले, गुगल प्ले स्टोअरला, तर त्या ठिकाणी नवदीप कॉमर्स क्लासेस नावाचं टाईप करायचं आहे. तिथं ॲप्लिकेशन आहे आपलं कॉमर्सचं, तो ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळतील. नक्की एकदा ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि कोर्सला व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा कोर्स या ठिकाणी मिळणार आहे फक्त 100 रुपयात. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. दुसरी गोष्ट, तुमचे काही मित्र असतील, त्यांना अडचण असेल कॉस्ट अकाउंटिंगबद्दल, तर त्यांना हा नक्की व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून 8 दिवसामध्ये त्यांचं पासिंग झोन होऊन जाईल आणि त्यांना चांगले मार्क्स मिळतील. ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.